आयुक्त आणि उपायुक्त आरोग्य प्रशासन या नात्याने मी स्वतः बाई रुक्मिणीबाई रुग्णालय कल्याण, त्याचबरोबर त्याचबरोबर डोंबिवली येथील शास्त्रीनगर रुग्णालय आणि वसंत व्हॅली प्रसूतिगृह अशा तीन ठिकाणी रात्रीच्या वेळी सरप्राईज व्हिजिट्स दिलेल्या होत्या. सदर सरप्राईज व्हिजिट्सच्या वेळी काही शिस्तपालनविषयक गंभीर त्रुटी दिसून आल्यामुळे संबंधित मुख्य वैद्यकीय अधिकारी यांना कारणे दाखवा नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्यांची उत्तर प्राप्त होताच सदर अनुषंगाने पुढील कार्यवाही प्रस्तावित आहे. सदर अनुषंगाने काही वॉर्ड बॉयज किंवा आपले जे परत एकदा सांगू का अनुषंगाने त्या ठिकाणी कार्यरत असणारे आपले कर्मचारी कर्तव्याच्या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्याचबरोबर युनिफॉर्म जो परिधान करणं आवश्यक होतं तो परिधान केलेला नव्हता किंवा मस्टर्सवर सह्या नव्हत्या. या अनुषंगाने सर्व संबंधितांना नोटीस देण्यासाठी मुख्य वैद्यकीय अधिकारी यांना सूचित करण्यात आलेलं आहे.